Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu तालुक्यातील निम्न दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने दुधना नदीच्या पात्रात वाढविण्यात आला आहे. मध्यरात्रीपासून एकूण दहा दर दरवाजातून दहा हजार शून्य नव्वद क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू असल्यामुळेच दुधना नदीला पूर आला. सोमवारी रात्री बारा वाजल्यापासून राजवाडी ब्राह्मणगाव येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजल्यापासून सेलू राजवाडी वालूर वाहतूक बंद झाली होती. यामुळे सेलू वालूर राजवाडी मार्गे बसच्या बावीस फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. जवळपास बारा तासानंतरही ही वाहतूक बंद होती. धरणातून पाणी सोडण्यात येणारे पाणी कमी झाल्याशिवाय पूर्ववत होणार नाही. सुरक्षिततेसाठी महसूल आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बॅरिकेड लावून वाहनधारकांना प्रतिबंध केला आहे. निम्न दुधना धरणातून गेट क्रमांक एक ते आठ, तेरा ते वीस हे शून्य पॉईंट तीन मीटरने उघडण्यात आल्याने तीस हजार चारशे चौदा क्युसेक्स दुधना नदीत सोडले जात आहे. यामध्ये मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन तीस वाजता चार हजार सहाशे सव्वीस क्युसेक्स वाढ करण्यात आल्यामुळे सध्या दुधना नदी पात्रात पस्तीस हजार शून्य चाळीस क्युसेक्स एवढे पाणी नदीपात्रात सोडण्यात आल्यामुळे दिग्रस खुर्द, रोहिणा आदी गावातील नदीकाठच्या शेजारी असलेल्या शेतात पाणीच पाणी झाले आहे. तर मोरेगाव खातगाव रस्ता यामुळे बंद पडल्याने बहुतेक ग्रामस्थ गळ्या इतक्या पाण्यातून प्रवास करत गावाकडे गेले आहेत. नदीतील पाण्याचा प्रवाह वाढणार असल्याने नदीकाठच्या सर्व गावांनी सतर्क राहावे, तसेच कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये. यामुळे जीवितहानी किंवा वित्तहानी होणार नाही. आवश्यकतेनुसार धरणातील पाण्याचा विसर्ग कमी किंवा जास्त केला जाईल, असे कार्यकारी अभियंता जालना पाटबंधारे विभागाने कळविले आहे. दरम्यान सेलू राजवाडी मार्गे वालूर रस्त्यावरील वाहतूक दुधना नदी पात्रात सोडण्यात आलेले पाणी कमी झाल्यानंतरच सुरू होईल. आज पहाटेपासून या मार्गावरील बसच्या बावीस फेऱ्या रद्द करण्यात आल्या असल्याची माहिती सेलू बसस्थानकावरील वाहतूक नियंत्रक वसंत बोराडे यांनी दिली आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.